तुझ्या आई ग, पाठीचा कणा मोडायला आला. किती म्हणून भटकंती ही.
काय पण मित्रा तू, अरे पाठीचा कण्या मोडायला इतकं काहीतरी लवचिक आहे.
अरे तुझं हसायला काय जातं? मी भटकलो म्हणून सांगू?
तुम्ही क्षत्रिय म्हणून मिरवता आणि श्रमाचे काम आले की अंग चोरता, ह्यात कुठला आलाय क्षत्रियत्व?
हा हे बघ, श्रमाला घाबरण्यातला मी नाही. माझ्या क्षात्र तेजाला आव्हान देऊ नकोस. आणि काय रे तुम्ही ब्राह्मण, होम हवन अनुष्ठान जप तप सोडून कसाला शस्त्रविद्या शिकता रे असे आश्रमात येऊन?
म्हणजे शस्त्रविद्या संपादन करण्याचा ठेका काय तुम्ही क्षत्रियांनीच घेतलाय का?
अलबत, शस्त्र अस्त्र ही विद्या आम्हा क्षत्रियांना शोभा देते. आणि तुम्हा ब्राह्मणांना त्यांची काय रे गरज? तुम्ही गुरे ढोरे हाकायची, फार तर हाती दर्भ समिधा घेऊन त्या यज्ञात व्हाव्या किंवा भिक्षुकी करावी.
म्हणजे तर मग गुरुदेव जमदग्नी पुत्र भार्गव रामांनी शस्त्रविद्या संपादन करण्यासाठी कश्यपच्या आश्रमी जाण्याचे प्रयोजन काय?
भार्गवराम या साऱ्या गोष्टीला अपवाद आहे. ते ब्राह्मण गुरुदेवांच्या कुळात जन्मले असले तरी त्यांची माता गुरुमाता रेणुका या मुळात क्षत्रिय राजकन्या, साक्षात अग्निकन्या. त्यामुळे भार्गवरामा क्षत्रिय तेज आहे. पण तुझ्या बाबतीत तसं नाही, म्हणून म्हणतो तू गुरं थाप.
मलाही शस्त्रविद्येची आवड आहे.
पण मी म्हणतो तू काय करणार त्या शस्त्रविद्येचं? शेवटी यज्ञात समिधा अर्पण करणार ना. <laughs>
आणि तो मोठा क्षत्रिय म्हणून मिरवतोस आणि थोड्याशा श्रमाने थकून कसा जातोस?
थोडेसे श्रम, थोडेसे श्रम. अरे पहाटे उठायचं, व्यायाम करायचा, स्नान संध्या आटोपून अध्ययन करायचं आणि नंतर आश्रमातील नित्य कामं. कधी कधी पहाटे उठून समिधा, फुले, कंदमुळे गोळे करायला दूर दूर वनात भटकायला जावे लागते. मग थकायला नाही का होणार?
आम्ही देखील ही ही असली कामं करतो म्हटलं, मग त्याबद्दल आमची कधी तक्रार असते का?
थांब, ते बघ गुरुवर्य इकडेच येत आहे. आता तेच काय ते योग्य निर्णय देतील.
नको, ते बघ मित्रा, आज आचार्य भलतेच क्रोधात दिसतायत. त्यांची देहबोलीच सांगते.
वीरभद्रा,
आज्ञा गुरुदेव.
आमच्या पूजेची अद्याप तयारी झालेली दिसत नाही.
गुरुवर्य, दुर्वा, फुले मी कधीच आणून ठेवल्यात पूजास्थानी.
आणि मकरंदा
मी पूजास्थानावर सडा रांगोळी घालून मृगजल अंतरून ठेवले, शिवाय चंदनही उगाळून ठेवले.
आणि जलाशयातील शुद्ध पवित्र जलाचे काय?
गुरुवर्य, गुरुमाता येतीलच एवढ्यात.
येथीलच म्हणजे अद्याप आलेला नाही. पहाटेचा प्रहार उलटून गेला तरी पूजेची अद्याप तयारी नाही.
ऋषीवर्य, गुरुमाता आले.
रेणुके,
क्षमा असावी स्वामी.
क्षमा?
स्वामी.
चुप! रेणुके, तू आश्रमाचा नियम मोडला आहेस.
स्वामी, माझा नाईलाज होता. नदी प्रवाहातील शुद्ध जल पूजेला आणण्याच्या नित्य नियमाने मी अगदी पहाटेच नदी किनाऱ्यावर गेले. मात्र
मग मागे फिरायला एवढा अवधी का लागला?
स्वामी, मी नदी प्रवाहापाशी गेले खरे, परंतु तिकडे चित्र गंधर्व स्त्रिया समवेत त्या जलाशयात जलक्रीडा करीत होते.
आणि आपण ती जलक्रीडा पाहण्यात मग्न होऊन आपल्याला पूजेसाठी जल आणायचं आहे याचं भानही राहिलं नाही, असंच ना?
तसं नाही स्वामी.
मला काही ऐकायचं नाही. रेणुके, तू फार मोठा अपराध केला आहेस.
स्वामी, चित्र गंधर्व स्त्रिया समवेत जलक्रीडेत मग्न असताना मी त्या जलाशयातील जल कसे बरे आणणार होते? त्यांच्या जाण्याची प्रतीक्षा करत मला तिकडे तिष्ठत थांबावे लागले. यात माझा काय दोष?
तिष्ठत थांबलीस की त्या गंधर्वाला विवस्त्र अवस्थेत स्त्रियाबरोबर स्नान करताना त्याचे नेत्र सुख घेत थांबलीस?
स्वामी, नका असे अभद्र बोलू. मी एक याज्ञसेना राजकन्या आहे. कासया मजवरी का तव राग कासया, मजवरी का तव राग कासया, मजवरी का तव राग. जलपात्री तव क्रीडत सदा, जलपात्री तव क्रीडत सदा, चित्रसेन परिवार कासया, मजवरी का तव राग कासया, मजवरी का तव राग. गंध सुगंधित भरला गात्री, गंध सुगंधित भरला गात्री. गंध सुगंधित भरला गात्री, गंध सुगंधित भरला गात्री, मन झाले हळुवार कासया, मजवरी का तव राग कासया, मजवरी का तव राग.
गंध सुगंधित भरला गाठी, गंध सुगंधित भरला गाठी, गंध सुगंधित भरला गाठी.
अक्रूर, आठवतं तुला चौटालेल्या व्याघ्राच्या तावडीतून तुझी सुटका करण्याचा गुरुदेव कश्यपांनी जो आदेश दिला तेव्हा माझ्या हातून घडलेली ती पहिली हत्या होती, परंतु ती गुरुआज्ञा होती. आज जे क्षत्रिय राज करते व्याघ्राप्रमाणे प्रजेला भक्ष्य समजून प्रजेचे लचके तोडत आहे, अशांना स्वर्गाची दारे उघडे करून देणे मी माझे कर्तव्य मानतो. आणि त्यासाठी जोपर्यंत या धर्तीवर हा परशुराम आहे तोपर्यंत माझ्या हातून दुष्ट क्षत्रियांचे हत्याकांड चालूच राहील.
पण राम, यज्ञात जितक्या समिधा टाकू तितका यज्ञातला अग्नी भडकतच राहील.
प्रणाम गुरुदेव.
राम, तुझं वंदन मी स्वीकारावं असं वाटतं तुला?
गुरुदेव, माझं काही चुकलं?
माझ्या आश्रमात वेदांचे अध्ययन करणारा व हिंस्त्र वृत्तीबद्दल तिरस्कार करणारा तो राम आज असा उग्र आणि क्रोधी होऊन निक्षत्रिय पृथ्वी करायला निघालेल्या रामाचं वंदन मी कसं स्वीकारावं?
क्षमा करा गुरुदेव, माझ्या पित्याची निर्घृण हत्या आणि त्यानंतर माझ्या मातेचा विरह यामुळे मी हिंसेला प्रवृत्त झालो.
हिंसेतून हिंसेची निर्मिती होते. हिंसेचा स्वीकार ब्राह्मणाने करू नये आणि केल्यास ब्राह्मणाचं ब्राह्मणत्व अधोगतीला जातं, तर दुसऱ्याच्या मृत्यूचं कारण ठरतो तो क्षत्रिय अधःपाताला जातो.
क्षमा करा गुरुदेव, मला माझ्या पित्याच्या मृत्यूचा सूड घ्यायचा होता, सूड.
तो तर तू सहस्रार्जुन व त्यांच्या पुत्रांना ठार करून उगवलास, परंतु इतर राजांच्या हत्या करून तू काय मिळवलास? राम, प्रथम तू ब्राह्मण आहेस. मानवाचं कल्याण हे आपलं कर्तव्य आहे. राजा न्यायी असो वा अन्यायी, त्याला दंड देण्याचा अधिकार कोणत्याही ऋषीला नाही. जसा तो तुला नाही तसा तो मलाही नाही. विश्वामित्रांनी वशिष्ठांची नंदिनी हरण करण्याचा प्रयत्न केला. वशिष्ठावर त्यांनी सशस्त्र हल्लाही केला, परंतु ब्रह्मऋषीने त्याचा प्रतिकार नाही केला. त्याला शापदग्ध करण्याचं सामर्थ्य ब्रह्मऋषीत होता, परंतु त्याचाही प्रतिकार न करता आपल्या पेटणाऱ्या आश्रमाकडे ते शांत निश्चलपणे पाहत राहिले. त्याचं फक्त एकच कारण होतं, तप करणाऱ्या ऋषीच्या ठिकाणी फक्त एकच धर्म असतो, तो म्हणजे क्षमा. क्षमा वीरस्य भूषणम. क्षमा वीरांचे आभूषण. क्षमा सर्वांच्या कल्याणाची वाहक. क्षमा मानवतेची परमसीमा आहे. क्षमेमुळे मानवी मन विशाल बनते. क्षणविकारांच्या अधीन जाणाऱ्या मनाला वाचवते ती क्षमा. क्रोधाचा त्याग करून यापुढे समाज पुनर्स्थापनेसाठी अविरत कार्य कर. निक्षत्रिय पृथ्वी करण्याचा विचार सोडून दे.
परंतु गुरुदेव, मी केवळ अन्यायी अत्याचारी राजांना शासन केले. माझ्या हातून निक्षत्रिय पृथ्वी झाली असती तर अयोध्येचा राजा दशरथ, मिथिलेचा राजा जनक, पुरुवंशातला राजा दुष्यंत सुखाने सिंहासनावर बसलेले दिसले नसते. याचा अर्थ मी निक्षत्रिय पृथ्वी केली नाही.
तरी पण तुझ्या सुडाची पूर्तता करताना तू दुष्ट क्षत्रिय राजाबरोबर निरपराध प्रजाजनांनाही मृत्यूदंड दिलासच ना?
गुरुदेव, मला क्षमा करा. आपल्या भेटीने मनातील सारे द्वेष विकार नष्ट झाले. यापुढे कुणाशीही युद्ध करण्याचे कारण राहिले नाही. म्हणून मी आज तुमच्या पुढे माझा शस्त्रांचा त्याग करणार आहे.
नाही परशुराम, शस्त्र धारण केलेला तू एक क्षत्रिय आहे आणि क्षत्रियांनी एकदा धारण केलेले शस्त्र मृत्यूच्या अखेरच्या क्षणापर्यंत त्याला त्यागता येत नाही.
मला काहीच अर्थबोध होत नाही गुरुदेव.
शस्त्र रक्षणासाठी असते, निरपराधांच्या हत्येसाठी नाही. परंतु शस्त्रामागे विवेक असावा, ते वापरताना विवेकाचा आधार घ्यावा. आणि हो, तू मला गुरुदक्षिणा देणार होतास ना?
होय, गुरुदक्षिणा देऊन मला तुमच्या ऋणातून उतराई व्हायचंय मला.
मग हीच ती वेळ. त्या गुरुदक्षिणेचा आज मी स्वीकार करेन.
ठीक आहे गुरुदेव, मी स्वतःच्या सामर्थ्यावर कित्येक राज्ये जिंकून त्या भूमीचा मी स्वामी ठरलो. माझ्या पराक्रमाला भिवून अनेक राजांना आपली राज्ये माझ्या स्वाधीन केली. त्या सर्वांचं दान मी तुम्हाला अर्पण करणार आहे. गुरुदेव, आपल्या आज्ञेनं या शरीरावर धारण केलेली शस्त्र आणि या क्षणी माझ्या अंगावर असलेली वस्त्र सोडून जे माझं आहे, धन द्रव्यासहित मी जे जिंकलं आहे त्या सर्वांचं दान गुरुदक्षिणा म्हणून तुमच्या हातावर गंगाजलाच्या साक्षीने मी अर्पण करत आहे. आपण त्याचा स्वीकार करावा.
राम, तुझ्या गुरुदक्षिणेचा मी स्वीकार केला. तू जिंकलेली सारी भूमी मला दान करून तू आता भूमिहीन बनलेला आहेस, तेव्हा तू मला दानात दिलेल्या या भूमीवर तुला राहण्याचा अधिकार नाही. तेव्हा या क्षणी तू या भूमीचा त्याग करायला हवा.
गुरुदेव!
होय राम, माझी तशी इच्छा आहे व आज्ञाही. या भूमीवर तुला स्वामी म्हणून अधिकार राहणार नाही, परंतु तीर्थयात्रा करण्याला तुला अधिकार राहील.
परंतु गुरुदेव,
राम, तू या भूमीचा त्याग करून नवीन भूमीची निर्मिती कर. माझे तुला आशीर्वाद आहे.
नवीन भूमी?
होय राम.
परंतु ते कसं शक्य आहे?
का नाही? सह्यागिरीच्या पश्चिमेला असलेल्या विशाल सागराला मागे हटवून त्या ठिकाणी उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत अशा अपरांत भूमीची निर्मिती कर. ती अपरांत भूमी तुझ्या अधिकारात राहील. त्या भूमीचं श्रेष्ठत्व तुझ्याचकडे राहील. सर्व मानव जातीला एकत्र आणून यज्ञ, याग, जप, तप यांचं श्रेष्ठत्व तुला प्रस्थापित करावं लागेल. मानवतेच्या भूमिकेतून नव्या सुजलाम सुफलाम. शाबास भार्गवराम, शाबास. आज तू एका बालकाचे प्राण वाचवून तुझ्यातील शूरत्व सिद्ध केलंस.
त्यासाठी एका व्याघ्राचा बळी घ्यावा लागला.
त्याबद्दल मनात खंत नको. तू आज तेथे वेळेवर गेला नसतास तर या बालकाला आपल्या प्राणाला मुकावे लागले असते. बाळ, तुझं नाव काय बरं?
अकृत रण माझं नाव.
तुझे माता पिता?
शत्रुजीत राजांच्या सैन्याने आमच्या गावावर हल्ला चढून पूर्ण गाव बेचिराग केला. त्यात माझ्या पित्यांना घोड्याच्या टाचेखाली त्या क्रूर कर्माने चिरडून ठार केले. माझ्या मातेचाही वध केला.
अरे रे, तुझ्या बाबतीत नियती फारच वाईट वागली.
अकृत, तुझ्या अंगावर कुठं खोल जखम तर नाही ना झाली?
नाही ऋषीवर, आपल्या पराक्रमाने माझा जीव वाचला. आता या जीवावर सर्वस्वी तुमचाच अधिकार. मला नाही माता ना पिता, तेव्हा कृपा करून माझे गुरुवर्य होऊन मला शिष्यत्व प्रदान करावे.
राम, तुझ्या पुढील प्रवास कार्यात या अकृताची तुला सोबत होईल, तेव्हा त्याचं मन नको मारूस. घे घे त्याला बरोबर.
गुरुदेव, अकृताचा स्वीकार शिष्य म्हणून नाही तर मित्र म्हणून जरूर करेन.
मित्र म्हणून का होईना, आपण माझा स्वीकार करून मला उपकृत केलं. माझ्या जन्माचे सार्थक झाले.
गुरुदेव, आपल्या कृपेमुळे क्षत्रियाला शक्य नव्हती ती मी शास्त्रविद्या साध्य केली. त्यासाठी आपण घेतलेल्या अपार कष्टाबद्दल गुरुदक्षिणेचा आपण स्वीकार करावा.
राम, मी तुला यापूर्वीही सांगितलेलं आहे की मला तुझ्याकडून गुरुदक्षिणा स्वीकारायची नाही. आपल्या शिष्याने आपल्या गुरुपेक्षा अधिक सामर्थ्यवान व्हावं ही गुरूंची अपेक्षा जर शिष्य पूर्ण करत असेल तर तीच त्याच्यासाठी गुरुदक्षिणा आहे.
नाही गुरुदेव, गुरुदक्षिणा दिल्याखेरीज घेतलेली विद्या परिपूर्ण कशी होईल? त्यासाठी आपण गुरुदक्षिणेचा स्वीकार करावा, नाहीतर आपण दिलेल्या क्षत्रिय विद्येच्या उपकाराचे ओझे घेऊन आयुष्यभर मला भटकावे लागेल.
जाणतो मी भार्गवा, तुझी इच्छा मी जरूर पूर्ण करेन, परंतु आज नाही. आज या क्षणी मला कशाचीही गरज नाही आणि गरज नसताना मी कोणत्याही गोष्टीचा स्वीकार करत नाही. जेव्हा माझी इच्छा होईल तेव्हा मी स्वतः येऊन तुझ्याकडून गुरुदक्षिणा स्वीकारेन.
ठीक आहे, गुरुदेवांनी मला निघण्याची अनुमती द्यावी.
आयुष्यमान हो, कीर्तिमान हो. तुझ्या धनुर्विद्येपुढे रणांगणात तुझा कोणीच पराभव करणार नाही. संपूर्ण विश्वात सर्वश्रेष्ठ पराक्रमी होशील असा माझा तुला आशीर्वाद आहे. आतापर्यंत कितीतरी शिष्य विद्यार्जन संपवून गेले, परंतु भार्गव रामाला निरोप देताना माझं मन इतकं हळवं का भरवावं? भविष्याचा वेध घेण्याची क्षमता असलेला कश्यपला वर्तमान पचवण्याची क्षमता नसावी का? जमदग्नी ऋषी इतकी ज्ञानसंपन्न असूनही त्यांनी धनुर्विद्या संपादन करण्यासाठी भार्गव रामाला आमच्या आश्रमात पाठवावे, यात नक्कीच विधीचाच भाग आहे. परंतु भार्गव रामासारखा पराक्रमी, विद्याभूषित व भविष्य घडवण्याची क्षमता असलेला महाप्रतापी तेजस्वी पुरुष शिष्य व्हावा यातच आमचं सार्थक.
पिताश्री, सांगा कोण होता तो दुष्ट? कोणी केली आश्रमगृहाची अवस्था?
भार्गवराम शांत हो.
ज्याने कोणी आश्रमगृहे उद्ध्वस्त करण्याचे दुष्कृत्य केले त्याला शासन केल्याशिवाय आता परशुराम शांत बसणार नाही.
भार्गवराम, आश्रम काय पुन्हा उभारता येतो, परंतु मनाची शांतता ढळू देऊ नकोस. मनावर नियंत्रण ठेव.
नाही भार्गवराव, कामधेनू शिवाय मी एक क्षणभरही आश्रमात राहू शकत नाही. कामधेनूला हरण करणाऱ्या दुष्टाला शासन हे झालेच पाहिजे.
म्हणजे म्हणजे कामधेनूचे हरण केले तर, आणि त्यासाठी हा एवढा विध्वंस.
ज्यांच्या ज्यांच्या नजरेतून उठणाऱ्या अग्निज्वालांकडे पाहतात ऋषीमुनी, तपस्वी व सार्वभौम समजणाऱ्या राजांचे जसे गळण उठते, साऱ्या जगाला आपल्या प्रखर तेजाने भाजून काढणाऱ्या सूर्य त्यांच्या समोर हतबल होऊन उभा राहतो, त्या कठोर तपाचरण करणाऱ्या पिताश्री जमदग्नीचा आश्रम उद्ध्वस्त करण्याचे धाडस केलेच कोणी?
सहस्त्र अर्जुनाने.
सहस्त्र अर्जुन!
मला शंका होती तो दुष्ट शस्त्रावकृत्य करू शकतो.
कामधेनूचे हरण करून सहस्त्र अर्जुनाने आमच्या क्षात्र तेजालाच आव्हान दिले आहे. पिताश्रीच्या क्रोधमयाने जिथे या आश्रमाकडे नुसती नजर वर करून पाहण्याचे कोणी धाडस करीत नाही, त्या आश्रमातून कामधेनूचे हरण करून सहस्त्र अर्जुनाने आपल्या क्षात्र तेजाला आव्हान दिले आहे.
सहस्त्रार्जुनाच्या बेफाम सुटलेल्या महत्वाकांक्षेच्या वारूला लगाम घालण्याची हीच वेळ आहे.
परशुरामाचा क्रोध परशुच्या धारेतून दिसतून सहस्त्र अर्जुनाचे मस्तक धडावेगळे करण्यासाठी उद्युक्त झाला आहे. सहस्त्र अर्जुना, तुझे आव्हान या भार्गव परशुरामाने स्वीकारले. कामधेनुचे हरण करुनी क्रूर हास तव वदनी, कामधेनुचे हरण करुनी क्रूर हास तव वदनी, आमंत्रणे परशुदारे, आमंत्रणे परशुदारे, नेई यमसदनी, नेई यमसदनी, राजा सावध हो, राजा सावध हो, राजा सावध हो. कार्त्यानो बाहेर या, कुठं लपून बसलं तिथून निमूट समोर या आणि या परशुरामाशी सामना करा.
गुरुवर्य, माझी खात्री आहे आपल्या आगमनाच्या भीतीने नक्कीच त्यांनी या नगरीतून चोर मार्गाने पलायन केले असेल.
शोधून काढीन. पाताळात जरी लपून बसले तरी माझ्या पित्याची हत्या करणाऱ्या त्या कार्तवीर्य पुत्रांना शोधून काढून मृत्यूदंड देईन.
क्षमा, क्षमा परशुराम, क्षमा, क्षमा, आम्ही चुकलो.
मुर्दांडा, ज्यावेळी अभय मागून क्षमेची याचना केलीस त्याच वेळी मी तुला मृत्यूदंड दिला असता तर तू माझ्या जन्मदात्या पित्याची हत्या करण्यासाठी शिल्लकच राहिला नसता. परंतु तुला आणि तुझ्या बंधूंना क्षमा करून मी फार मोठी चूक केली आणि मी माझ्या माता पित्यांना कायमचा मुकलो. त्यावेळी क्षमा केलेली चूक आता कदापि होणार नाही.
परशुराम, माझ्या पित्याच्या निर्घृण हत्येमुळे
आम्ही संतापलो व अविचारी बनून तुमचा सूड घेण्याच्या नादात तुमच्या पिताश्रींची हत्या आमच्या हातून घडली. ती मोठी चूक झाली. तुमच्या सामर्थ्यापुढे आमचा पराक्रम खरोखरच दुबळा आहे. तेव्हा मला अभय द्या.
अभय, तुम्ही केलेल्या दुष्कृत्याला क्षमा नाही.
जे घडलं ते खरोखरच मोठा अपराध होता. त्या अपराधाचं प्रायश्चित करायला आम्ही तयार आहोत.
प्रायश्चित?
होय, हे संपूर्ण राज्य आम्ही तुम्हाला दान द्यायला तयार आहे.
क्षत्रिय कधी दान घेत नसतो. मी स्वतःच्या शौर्य बळावर हे राज्य हस्तगत करीत आहे, तेव्हा तुम्हाला आता क्षमा नाही.
मग आम्हाला अभय तरी द्या.
कदापि नाही. तुम्हा बंधूंना एकच शिक्षा, ती म्हणजे मृत्यूदंड. चाल अक्रूर, या महिष्मती नगरीची व्यवस्था लागून पुढील क्षत्रिय राजांच्या समाचाराला निघू. यापुढे पृथ्वीवरचा अधर्म समूह नष्ट करून न्यायनीती आणि धर्माची पुनर्स्थापना करणे हेच या परशुरामाचे पुढील ध्येय असेल.
हो, भार्गव रामच ते. हे भार्गव राम, रक्षण कर, रक्षण कर.
शांत व्हा बाबा, शांत व्हा. उठा. हे काय, आपल्यासारख्या ज्येष्ठांनी आमचे चरण धरणं योग्य नाही. चरण धरावे ते आम्ही आपले.
भार्गवराम, ज्या क्षत्रियाने आमचे रक्षण करावे ते जेव्हा पिडू लागतात तेव्हा आम्हाला आधार वाटतो तो केवळ आपलाच. तेव्हा आमचं रक्षण कर.
बाबा, असे हतबल होऊ नका. कोण आपण? नाव काय आपलं?
मी त्या पलीकडच्या गावचा एक गरीब ब्राह्मण, धर्मचंद माझं नाव. शत्रुजीत राजाच्या सैनिकाने माझ्या दुभत्या गायीसह सारे गोधन पळून नेले. न्याय मागण्यासाठी दरबारी गेलो तर हे आसुडाचे फटके मिळाले. एवढ्यावरच तो मदांध थांबला नाही, तर त्याने माझ्या तीन अशा उपमर मुलींचे अपहरण करून माझे घरी पेटवून दिले, पेटवून दिले.
अरे रे, हा तर अधर्मच झाला.
गुरुवर्य, त्या सहस्त्रजुनाने आणि त्याच्या या मांडलिक राजांच्या बेपत्तापणाला वेळीच आवर घातला नाही तर अधर्म माजून लोकांचा धर्मावरील विश्वास उडून जाईल.
प्रजा ही राजाची अपत्य असतात, परंतु त्याच प्रजेला लुटणाऱ्या या क्षत्रियांची उन्मत्त सिंहासने आता उलटून टाकलीच पाहिजे. मध्य धुंद राक्षसा माझीशी निशाचरा, मध्य धुंद राक्षसा माझीशी निशाचरा, मृत्यूदंड योग्य तो.
करू धरा, मृत्युदंड योग्य तो मुक्त करू धरा. मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा, मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा. हीन दीन पामरा मारिसी बेसुरा, हीन दीन पामरा मारिसी बेसुरा. मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा, मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा. मृत्युदंड योग्य तो मुक्त करू धरा, मृत्युदंड योग्य तो मुक्त करू धरा. मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा, मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा. दृष्टता दृष्टता संपवू तवा पुरा, दृष्टता दृष्टता संपवू तवा पुरा. दृष्टता दृष्टता संपवू तवा पुरा, दृष्टता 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 संपवू तवा पुरा. क्रोधनासी आरसी सज्जनासी मारिसी, क्रोधनासी आरसी सज्जनासी मारिसी. क्रोधता अंधता मृत्यू हा तुझा खरा, क्रोधता अंधता मृत्यू हा तुझा खरा. मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा, मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा. मृत्युदंड योग्य तो मुक्त करू धरा, मृत्युदंड योग्य तो मुक्त करू धरा. मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा, मध्यधुंद राक्षसा, मध्यधुंद राक्षसा, मध्यधुंद राक्षसा माझीशी निशाचरा.
भार्गवराम, माझ्यासारखे असंख्य सामान्य जन मृत्यू भयाने आपल्यावरील अन्याय निमूटपणे सहन करीत आहेत.
हा भार्गवराम आपल्याला वचन देतो, तुम्ही निर्धास्त राहा. उन्मत्त क्षत्रिय राजांना शासन करून या पृथ्वीवासियांना हा भार्गवराम नक्कीच दिलासा देईल, याबद्दल खात्री बाळगा. ज्यांना प्रजेचं रक्षण करावं ते जर प्रजेचे लचके तोडत असतील तर त्या नराधमाची मस्तक धडावेगळी करण्यासाठी हा परशुराम सिद्ध आहे.
शस्त्र असो वा अस्त्र, ती केवळ युद्धासाठी किंवा मानवी संहारासाठी नसतात, तर शांती प्रस्थापित करून प्रजाजनाचा विकास साधण्यासाठीही असतात.
परंतु गुरुदेव, क्षत्रियांचा अहमपणा आणि त्यांचा अतिरेक निरपराध प्रजेनं किती म्हणून सहन करावा आणि का म्हणून? आमच्या नजरेसमोर चाललेला हा विचार नजरेआड करून राहिलो तर मग काय उपयोग आचार्य शंकरांनी प्रदान केलेल्या या शिवधनुष्याचा आणि काय उपयोग श्री गणेश प्रसादानं प्राप्त झालेल्या या चिन्मय परशूचा?